चिंचणी शेठ यांचा बटलर गाडी बगटात पळणार आहे आणि गाडीवर असणार आहे तर अमरदादा म्हणजे गॅस्को. चिंचणी शेठ इथं आलेत आहेत. व्हाईट शर्ट, पांढरी कॅप घातल्या. शेठ बरेच दिवसांना आता मैदानाला आले, बाहेरगावी असतात त्यांनी. अलीकडला सतीश अप्पांचा राजा आणि पलीकडला गोलेश्वरचा नकऱ्या. गाडी बघत सुटणार आहे आणि गाडीवर आहे तर सतीश अप्पा. गाडी कुठली? सांगली आणि हरिपूर. सांगलीत कोणाचं?
बापू सांगली, महेश बंदरे हरिपूर.
दोन्ही बैलांची नावं?
विमान बैजा आणि सरकार.
गाडीवान बंडाभाऊ. नितीन मंडलिक करगणे आणि विराट बैजा आज गाडी बघटात पळणार आहे. गाडीवान आहेत शिवादादा. गाडी कुठली?
एक लोणारचा आहे.
हां, आनंदपूरचं कोणाचं आणि लोणारचं कोणाचं? बरं. मग दोन्ही बैलांची नावं? हां, आज बघट आला आणि गाडीवान नितीन महाराज. तर महाराज बसतात. कुठली? बुधगाव. कोणाचं? विक्रम पाटील. नाव काय बैलाचं आणि पहिला बैल कुठला यो? प्रमोद डांगरे. नाव काय याचं? छाब्या. आज बघत आला आणि गाडीवान नाव काय त्यांचं? राव राव माने, मानेवाडी.
माने.
आणि हे?
अरुण गोरड.
अरविंद गोरड. यांचं गाव कुठलं?
अलकुडे.
अलकुडेस. नाव काय दोघांची?
सुप्रिया.
हां, सुक्रिया आणि बंड्या. आणि गाडीवान कोणाचा?
सोनू जोशी.
सोनू बोशे. गाडी कुठली? लाटाची. आणि दोन्ही आहे राजापूरचं. कोणाचं? लक्षा. आणि त्यो यो आज गाडी कोण कोण आहेत? बंडाभाऊ बसणार आहेत. गाडी कुठली? दानोजी. कोणाचं? कोणाचं? आणि कोंडाचं नाव? कोंडाचं नाव? सूर्या. आणि पैराला कुठला आहे ते? कोणाचं? गणेश कवटेकर. बैलाचं नाव? नाग्या. गाडीत कोण बसणार? तुम्ही बसणार. काय गाडी कुठली आहे? दोन्ही आहे. कोणाची नावं? बैजा आणि वशा. बरं, गाडी कोण आणणार आहे?
नमस्कार.
हा, नमस्कार.
आज काय काय आणलाय?
तोंड आणला गजा.
यो गजा आणि पलीकडला?
नाग्या.
नाग्या.
हा, बटन.
बटन. कोणाचे दोन्ही?
एक डफळापूर शिंदे.
हा.
आणि एक यांचे.
हिरलगे पठाण. पठाण. आज गाडीवान कोण आहे?
गाडीवान हे सतीश बिंद्रे.
सतीश बेंद्रे, सतीश अप्पा. ना गाडी कुठली?
इधर.
एदरगुच्चीची. कोणाचं?
संजय कागिनकर.
संजय कागिनकर.
कागिनकर.
दोन्ही आहे?
हा, स्वतः.
नावं काय खोंडांची?
आणि आणि छब्या.
अन्य आणि छब्या. आज गाडीवान कोण आहे?
गाडीवान हे आहेत.
गॅस्को दानोळे, अमर शिंदे.